विश्वासाची एक एक पायरी चढत जाऊन तयार होणारं अतूट नातं म्हणजे मैत्री. आयुष्याला आकार देणारं, मनाला मनाशी जोडून ठेवणारं नातं असतं मैत्रीचं. सुखाच्या आणि दुःखाच्या नावेमध्ये कायम सोबत उभं राहून आधाराचा हात हातात देते ती मैत्री. भेट नाही, बोलणं नाही, तरी तो किंवा ती मला विसरणार नाही ही खात्री मनात ठेवते ती मैत्री. आपल्याला आपल्यापेक्षा जास्त समजून घेत जीवाला जीव लावते ती मैत्री. प्रेमाच्या नात्यापेक्षाही सर्वात जिव्हाळ्याचं, कधी हट्टी तर कधी एकदम रागाचं, पण कायमस्वरूपी सोबत हवं असणारं हक्काचं घर असते मैत्री.
नमस्कार, गुड मॉर्निंग, सगळ्यांचं स्वागत आपल्या या छोट्याशा ब्लॉगमध्ये. आज काहीतरी स्पेशल असेल, कारण की खूप दिवसानंतर म्हणजे जवळजवळ सतरा अठरा वर्षानंतर आम्ही आमच्या मराठी शाळेतली म्हणजे जेव्हापासून आम्ही स्टार्ट केलं म्हणजे पाचवी सहावी सातवीची जी बॅच होती ती आम्ही बॅच चालू आहे. आज खूप दिवसानंतर जो प्लॅन झाला आहे त्या प्लॅनने आम्ही चाललो आहे फार्म हाऊसला आणि सध्या आम्ही निघालो आहे. तर माझ्यासोबत आहे आमचे उमेश असतील इथं, आकाश आणि प्रशांत, आणि बाकीचं सामान घेऊन आम्ही पुढं जातोय. Then भेटूया, जशी भेटतील हळूहळू तशी आपण दाखवूयात, भेटूयात पुढं. तर उमेश, काय बोलशील, इतक्या दिवसानंतर आपण सगळेजण भेटतोय तर याच्याबद्दल काय बोलशील?
बोलायचं म्हणजे मी तर खूपच एक्सायटेड आहे, कारण पंधरा ते सतरा वर्षातनं परत आपण भेटणार आहेत सगळे, त्यामुळं.
प्रशांत, तू काय सांगशील?
एक आमच्या डोक्यात अशी प्लॅनिंग होती की बाकी मुलं बाकी मुलं भेटतात एवढ्या वर्षांनी, तर आपण पण आपली क्लासमेट एवढं वर्षातून भेटलं तर काय होईल, त्यासाठी आम्ही हा प्रयत्न एक केला की सर्वजण एकत्र भेटणार, बोलणार, हा एक आमचा प्रयत्न आहे.
हातात तरी हातात धर. हम्म. हम्म. हा. प्रयत्न आहे. तर आपल्यासोबत आहेत अविनाश मोरे. तर अविनाश, काय बोलशील, इतक्या वर्षानंतर आपण भेटतोय?
आता इतक्या वर्षानंतर आपण भेटतो, भरपूर आनंद होतोय आणि हा क्षण परत येणार नाही.
परत येईल. काय मामा आलाय वो पोरा घेऊन.
या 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 येऊ कोणता?
यो कोणचा?
चला एकेकाने उतरा.
उतरा मामा आलाय ओ पोरा घेऊन, मामा उचला. हाय करा हाय सगळ्यांनी, सगळ्यांनी हाय करा, हाय हाय सगळ्यांनी हाय करा, हाय करा, हाय करा. हे हाय करा सगळ्यांनी, हाय
घे त्यांना ते.
हाय सगळ्यांनी हाय करा, हाय करा, हाय सगळ्यांनी हाय.
हाय कर हाय कर बोल.
तुझं नाव काय?
काय
नाव तुझं? ए तुझं नाव काय? तुझं नाव काय? हा नाव काय?
हो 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 हा कीर्ती बिर्ती आले आता.
नाम पता नाही. तुझं नाव काय?
हा तुम्ही लोकेशन तुमच्या
भक्ती देवेंद्र डंगर,
राहणार?
शिवणं बरोबर.
दुरशेत, पेन, रायगड,
तालुका? जिल्हा? खंड?
किती कोण कोण आहेत तुम्ही?
आशिया.
प्यारी समझ गई.
अक्षय कोहली यांचं स्वागत झालेलं आहे आणि बाकी मंडळी इकडं
हॅपी फ्रेंडशिप डे. अरे वा,
बाच्यासांचा लाडका आमचा मामा प्रशांत मामा. प्रशांत मामा काय आणलंय?
आज मुलांसाठी अंकिताने खाऊ आणलेला आहे, त्यांना सर्वांना लहान मुलांना आज वाटप करणार आहोत.
अरे छान. मग हे मास लावून मास लावून का फवारणी करायला गेलतो?
आमची क्लासमेट अंकिता हिने आज केक आणलेला आहे मुलांसाठी. तिचा एक हे होता की मुलांना काहीतरी खाऊ पाहिजे, त्यासाठी तिने केक आणलेला आहे.
हा
तर पहिला परीला देतो केक. परी, तुला कसं वाटलंय खाऊन जा सांग.
thank you.
अरे त्यांना तर येऊ दे.
तिची हस्ती देऊ दे, तिची हस्ती देऊ दे. ते म्हणा ना
हा हा
यो वाटून मोकला.
ग्रामपंचायतचं केक वाटायला.
हा
पाच किलोमीटरचा प्रवास करून आता चालत ट्रेक करत करत तिथं पोहोचलेले आहेत.
आमच्या बाईट झाल्या प्रत्येकाच्या.
बघूया कोण कोण आहे.
हाय, मी रीमा.
नाव सांगा.
Happy friendship day.
हाय, मी अंकिता. मी Vrinda.
Happy friendship day.
बरं बरं. खूप वर्षानंतर भेटलो तर काय वाटतं, तुमचं काय मत असेल?
Happy friend.
म्हणजे खूप वर्षानंतर आपण भेटलो आज, जवळजवळ पंधरा सतरा वर्षानंतर आपण भेटलोय, तर ह्याच्याबद्दल काय बोलाल?
आता याच्याबद्दल सध्या काय बोलत नाही, सध्या चालत आलोय, जरा रेस्ट करतो आणि नंतर बोलतो आम्ही.
आलेलो बरोबर बोलतो, त्या साईडला होतो. मधीन एक
बरं बरं ठीक. अशा प्रकारे बाकीची सगळी मंडळी आलेली आहे, एक दोन जण आहेत ती येतात, then आल्यानंतर सगळ्यांना दाखवतो. फार्म हाऊस आणि इथं जमलेल्या तमाम माझ्या विद्यार्थी विद्यार्थी आणि मित्रमैत्रिणी यांचं सहर्ष स्वागत असेल. तर पुढे वळूयात, आपण प्रत्येकाचं मनोगत घेणार आहोत. लेडीज लेडीज लक्ष असू द्या, लक्ष लक्ष असू द्या.
प्रणाली प्रणाली करणार सोबत.
आपण आता सर्वांचं मनोगत व्यक्त करूया. प्रत्येकाच्या कमेंट कोण काय बोलणार आहे त्याचं आपण जाणून घेऊया. तर मी प्रथमतः विनंती करतोय अविनाश, अविनाश लेडीज फर्स्ट, कीर्ती या, आपल्याला विनंती.
आणि मला खूप आनंद झालेला आहे. खूप दिवसांची इच्छा होती माझी भेटायची आणि ती मी भेटलो, मला आनंद झाला.
माईक जरा.
माझी एक वर्ग मैत्रीण बोल.
अंगणवाडी पासून ते दहावी पर्यंत सातत्याने वर्गात असणारी आमची प्रणाली मैत्रीण म्हणून आहे. ती आज इथे आल्याबद्दल काही दोन शब्द सांगत आहे.
इथलं लोकेशन ज्याने शोधलंय ना त्यांनी मला दोन तास इथे राऊंड मारून फिरवलंय. नेक्स्ट टाइम लोकेशन शोधताना असं शोधलास ना खरंच आणेन तुला मी.
मी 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 मी
इथं तुला आल्याबद्दल कसं वाटतं?
खरंच खूप छान वाटते, कारण सर्व आपण एकत्र खूप वर्षानंतर भेटलेलो आहोत आणि असा दिवस कधी येणार माहिती नव्हतं, पण आपण खरंच खूप चांगल्या रीतीने प्रो प्रोत्साहित झालो सर्व. धन्यवाद. Happy friendship day.
येईल म्हणून फक्त इमॅजिन करायचो लोकांचे स्टेटस बघून आमच्या आयुष्यात हा दिवस कधी येईल, त्या दिवसासाठी एक्साइटमेंट होती, तो दिवस आज पूर्ण झाला. Thank you so much.
काय बोलत नाही, काय नाही.
हसली बघ, लाजली बघ. अर्चना काय बोलशील तू? खूप आपण जवळजवळ सतरा अठरा वर्षानंतर भेटलोय सगळीजण, तर याच्याबद्दल काय बोलशील? ती लाजली बघ, हसली बघ.
बघा, या आमच्या मुली अशा बसलेल्या आहेत, सगळ्या मुली बसलेल्या आहेत. यांचं माईक वरून यांची भांडण चाललेली आहेत, काय बोलायचं काय बोलायचं. आणि हे आमचे मोबाईल मॅन, कधी पण बघा तेव्हा मोबाईल मध्येच बिझी. आणि हे आमचे जेवण बनवणारे कुक, एक नंबर जेवण बनवते जयेश, वास आले एक नंबर.
वास आलाय का नाही सांग?
उमेश.
वासान मारणार आहेत लोक. काय बोलायचा? हा बरोबर बालो, बरोबर आहे.
ना त्याला नका माझी
इकडे घे कॅमेरा. तर आता खास मला वाटतं एक कालुंद्रेवरना माणसं आणली मटण बनवायला, कारण की दीड किलो मटण आणलेलं आहे.
कमी कर, कमी कर.
आणि बाकी बघू शेगडी.
आणि तांब्याची टोपशे वापर करत आहेत बनवण्यासाठी खास.
खास मटणासाठी घाटी लोक तांब्याची टोपशी वापरतात, म्हणून आम्ही पण तांब्याची टोपशी घेतलेला बघू शकता. आता आपण याला गरम करू, त्याच्यात बाकीचे पुढचे पदार्थ टाकू.
थोडा तेल टाक पहिले. तेल ना पहिला सपू देतो.
दोन हजार होतं फुट्ट घाटे टोपशी यायचा इथं, कारण की जेवणाचं काम माझ्यावर दिल्यामुळे थोडंसं स्पेशल आहे. त्याच्या पुढची भूमिका साकारतील आमचे लाडके राष्ट्रवादीचे उभरते नेतृत्व प्रसाद पाटील.
अविनाश, काय बोलशील, कसं आहे जेवण?
एक नंबर.
प्रशांत, हा मटन मटन कसं झाला? मटन कर्नालाच्या कुशीत बघू शकता, इथं दोन पाखरं जेवत आहेत. <laughs> खोट आहे प्रशांत, खोट बोलायचं नाही. तर अशा प्रकारे जेवण बिवण झालंय आणि आता स्विमिंग टाइम. जेवण झाल्यानंतर आता स्विमिंग मध्ये बघू बघूयात.
अरे अध्यक्ष,
अरे उड्या मारा.
तर तुम्हाला कसं वाटतंय आता?
नक्कीच खूप छान वाटतं. जणू असं वाटतं सातशे वर्षांची लोक भेटलेले आहेत.
आणि मला पण सातशे साडेसातशे वर्ष भेटलेले आता.
नक्कीच. प्रणाली गेली आता दुःख होतंय, कारण की तिने तिकीट ऑफर केला होता. रडू येते, आईची आठवण येते. तर प्रणाली, कसं वाटलं तुला येऊन इथं?
मस्त, भारी. नेक्स्ट टाइम आलो की मी मुलींना पण आणेन.
नक्की नक्की.
नक्की.
म्हणजे आज आपण जवळजवळ सतरा अठरा वर्षातून भेटलोय, तर सतरा अठरा वर्षातून आपण भेटलोय, तर काय वाटतंय तुला त्याच्याबद्दल, काय कमेंट कशी?
नवऱ्याला नको, नवरा नको. मी चांगली गोष्ट आहे, अजून प्लॅनिंग करूया next time.
नक्की नक्की. Thank you so much, तू भेट दिलीस. भेटूयात लवकर. आणि तिने आम्हाला मूवीची तिकीट ऑफर केलेत, बघूयात, भेटू लवकरात लवकर.
हा ये.
लवकर.
सुमी, तू पण चाललास?
येतो मी भाऊ सामान घेऊन.
चला, नक्की नक्की.
चला चल, सामान चला, हात मिळवा, चला.
चला, bye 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 bye.
Sumit जा व्यवस्थित, तिला येऊन.
परत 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 परत. Ready, one two three go.
कमाल झाली स्वप्नात आली राणी मुखर्जी नटी, कमाल झाली स्वप्नात आली राणी मुखर्जी नटी, त्या नटीनं मारली मिठी मला, त्या नटीनं मारली मिठी, त्या नटीनं मारली मिठी मला.
पैसे भेटलं काय?
दोस्ती और दोस्तों से उधार के दिल थे, वो दिन भी क्या दिन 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 थे।